नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगडकट्टा चॅनलमध्ये. आज आपण Unboxing करणार आहोत. तर मी ॲमेझॉनवरून एक product मागवलेला आहे. तर आता हे बॉक्स ओपन केल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे की मी काय मागवले ते. ही खूप गरजेची गोष्ट होती आपल्या चॅनलसाठी, तर ते मी मागवलेलं आहे आज. तर जास्त वेळ वाया न घालवता चला आपण हे बॉक्स ओपन करूया, Unboxing करूया. खूप दिवसांपासून मनात होतं हे product घ्यायचं, पण परचेस नाही करता आलं. पण तीन दिवसांपूर्वी मी ऑर्डर केली होती आणि दोनच दिवसामध्ये माझ्या हातामध्ये ही डिलिव्हरी आलेली आहे. तर Unboxing झालं आहे, बॉक्स ओपन केलं आहे. तर आता बघूया. हे बघा, तर मी काय मागवलं आहे, तर मी बोयाचा माईक मागवलेला आहे, जो खूप गरजेचा होता आपल्या चॅनलसाठी. या बॉक्सच्या मागे बघा, बॉक्सवरती पूर्ण डिटेल्स दिलेले आहे या प्रोडक्टविषयी, या माईकविषयी. तर चला आता आपण आपलं product बाहेर काढूया. त्यासाठी हा बॉक्स ओपन करूया. चला, बॉक्स ओपन झाला आहे आपला. तर बॉक्समधून आपण product काढूया. हा एक पाऊच ब्लॅक कलरचा आहे. याशिवाय ह्याच्यामध्ये एक पेपर आहे. तर ह्याच्यावरती आपल्या माईकविषयी, प्रोडक्टविषयी सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. ते कसं वापरायचं, कसं यूज करायचं, त्याचे डिटेल्स आहे. तर आता आपण ह्या पाऊचमध्ये काय काय आहे ते बघूया. पाऊच पण छान आहे, सॉफ्ट आहे. पाऊचवरती पण बघा इथे बोया असं लिहिलेलं आहे. तर आता आपलं माईक आपण काढूया या पाऊचमधून. त्याच्यासोबत काय काय आहे ते बघूया. तर इथे एक ही पिशवी आहे छोटी, त्याच्यामध्ये पण product आहे, ते आपण नंतर बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण हा हा आपला माईक, हा सेल आहे, ह्याच्यामध्ये सेल टाकण्याची व्यवस्था असते. ही वायर आहे आणि वायर बघा खूप लांब आहे वायर. हा सेल आहे. इथे दोन मोड आहेत, एक कॅमेरा मोड आणि एक स्मार्टफोन मोड. आता ही पिशवी छोटी आपण ओपन करूया. पिशवीमध्ये काय काय आहे ते बघूया. तर हा माईकला लावण्यासाठी सॉफ्ट असा एक बॉल आहे. हा क्लच आहे, याला आपण माईक अडकवू शकतो. हे बघा, माईक सेट करण्यासाठी हा इथे क्लच दिला आहे, वायर सेट करण्यासाठी.
इथे हा एक कनेक्टर दिलेला आहे एक्स्ट्रा पी सी किंवा लॅपटॉपला लावण्यासाठी आणि या छोट्या पिशवीमध्ये एक सेल आहे. तर अशा प्रकारे फायनली मी बोया माईक परचेस केलेला आहे आणि त्याचं Unboxing पण झालेलं आहे. आजचा हा Unboxingचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरील व्हिडिओज, छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.